नमस्कार, मी पंजाब वीस वीस एकवीस बावीस पर्यंत तुमच्या बीड जिल्ह्यात दररोज वेगवेगळ्या भागात चांगला पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे. म्हणून खास करून ही बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी. योगायोगाने मी आता हे कडा आष्टी जवळ आहे म्हणून ही खास करून बीड जिल्ह्यासाठी एक आनंदाची बातमी दिली. त्याच्यानंतर लातूर जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, नगर जिल्हा झाला, परभणी जिल्हा झाला, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, जालना जिल्हा, संभाजीनगर या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की उद्या वीस जुलैपासून वीस, एकवीस, बावीस आणि तेवीस त्या दरम्यान चांगला दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण परत विदर्भाकडे वळू. आज आहे एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस. तर विदर्भ, पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहा आणि पाच अकरा जिल्ह्यामध्ये म्हणजे एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत तुमच्या पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ अकरा जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि पिकाला जीवदान ठरणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपण वळू, आपण काय करू लगेच पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर कोकणात देखील चांगला पाऊस पडणार आहे.